देखिए, ये प्रोग्राम जो है महाराष्ट्र के कहीं ना कहीं समाज सेवक लोग, जो लोग अपने क्षेत्र में बहुत अच्छा काम कर रहे हैं, उनको अजमत खान साहब ने ढूंढ के लेके आए। एक नगीना, जैसे नगीना को ढूंढते हैं ना, उस तरीके से जेवरी बन के एक नगीना को ढूंढ के लेके आए। और इनकी मैं कितनी तारीफ करूँ उतनी कम है अजमत खान साहब की। कहीं आप देखेंगे ये लोग अपने लेवल पे, अपने स्थान पे, अपने जिले पे, अपने शहरों पे जिस तरीके से इंसानियत की सेवा करते हैं, ये नहीं देखते कि कौन सी जाति, कौन से धर्म, कौन से मजहब का है, ये इंसानियत की सेवा होती है। तो ऐसे लोगों को सम्मानित करके इन्होंने अपने आप में बहुत बड़ा काम किया कि वो लोगों को मोटिवेट करेंगे और वो जाके और अच्छा काम करेंगे।
आप भी आप, आपकी संस्था गुजरात में भी है, यहाँ पे भी है, आप भी काफी लोगों की मदद करते रहते हैं। आगे किस तरीके से लोगों को आपकी सेवा मिले?
देखिए, मैं जिस संस्थान से जुड़ा हूँ, मैंने जो संस्था खोला है उसका उद्देश्य है कि शिक्षण। आज कहीं ना कहीं हमारे युवा जो है वो नशे में, इस सारी चीजों में खो जा रहे हैं, तो उनको शिक्षण की प्रॉपर गाइडेंस नहीं है, तो वो युवाओं को शिक्षण मिले। दूसरी हमारी संस्था का मकसद है कि महिलाएं जो है वो कहीं ना कहीं राजनीति से काफी दूर होते जा रही है, तो महिलाओं को हम राजनीति की तरफ लाना चाह रहे हैं, समाज सेवा की तरफ। तो मेरा जो उद्देश्य है वो है एजुकेशन, प्रोटेक्शन और रिजर्वेशन, ये तीन चीजों पे, जो कि गरीबों को, जिसको एजुकेशन नहीं मिल रहा उनके लिए रिजर्वेशन मिलना, तो ये चार तीनों चीजों के लिए हम आ, समाज में आए हुए हैं, एजुकेशन, रिजर्वेशन और प्रोटेक्शन के लिए।
जिस तरीके से हेट स्पीच बढ़ते जा रहे हैं, हिंदू मुस्लिम एक तरह से दंगल का विवाद किया जा रहा है, एक दूसरे को धर्म के खिलाफ लड़ाया जा रहा है, उसको लेकर के आप युवाओं को क्या संदेश देंगे? युवाएं भी हिंदू मुस्लिम आजकल करने लगे हैं और मराठी एक नया मुद्दा उसमें आ गया है।
नहीं, देखिए, मैं युवाओं को यही कहना चाहूंगा कि अंग्रेजों की दी हुई चीज है हिंदू मुसलमान। अंग्रेजों ने हिंदुस्तान को जब उनको छोड़ना पड़ा, जब वो हार गए, तो उनको लगा कि ये दो मजहब जब मिलके रहेगा तो हिंदुस्तान बहुत आगे बढ़ेगा। उस वक्त अंग्रेजों ने हिंदू मुसलमान डिवाइड एंड रूल की पॉलिसी करके गए थे। आज कुछ ना कुछ राजनेता है जो जिनको शर्म आनी चाहिए कि हिंदुस्तान को हिंदू और मुसलमान पे लड़ाए जा रहे हैं। कहीं ना कहीं हमने हमारी जिंदगी में कौन हिंदू है कौन मुसलमान नहीं देखा था। आज कहीं ना कहीं वो बातें विवादें बहुत हो रही है। और रही बात हेट स्पीच की, तो हेट स्पीच को कहीं ना कहीं गवर्नमेंट को इसको एट्रोसिटी के कानून में लाना होगा। कहीं ना कहीं हेट स्पीच जिधर भी हो रही है उन पे स्ट्रिक्ट एक्शन होना चाहिए।
बूम लगा दिया। हम्म।
अ, तुमचं नाव, कुठून आल्यात आणि आपल्याला पुरस्कार भेटले, काय सांगाल?
माझं नाव विष्णू मुळे आहे. मी शेगाव, विदर्भ, महाराष्ट्रामधून आलेलो आहोत आणि मला हा पुरस्कार मिळाला त्याचा खूप आनंद होत आहे, कारण की मी ग्रामीण भागातील पाच पाचशे लोकसंख्या असलेल्या गावांमधल्या विद्यार्थ्यांना शिकवतो आणि त्यांना स्पर्धा परीक्षा ज्या असतात गट क आणि गट ड, तर अशा विद्यार्थ्यांना, कारण की ते सगळे कुठेतरी शेतीमध्ये काम करणारे मुलं असतात, तर त्यांना मार्गदर्शन देऊन त्यांना वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांवर आतापर्यंत मी लावलेला आहे. आणि जे माझा एक संकल्प आहे, अकॅडमीच्या नावामागे संकल्प आहे, शेतकऱ्यांच्या बांधावरचा मुलगा सरकारी ऑफिसच्या खुर्चीवर बसला पाहिजे, हा माझा संकल्प होता. तिथून मी ती सुरुवात केली आणि अजूनही तो संकल्प चालू आहे आणि पुढेही तो माझा प्रयत्न आहे.
आज आजकल जे प्रोग्राम कर रहे
खरं म्हणलं तर महाराष्ट्र मीडिया एक साप्ताहिक पेपर आहे, ते परभणीतून निघतो आणि त्याच्या माध्यमातून आज पुरस्कार आम्ही दिलेले आहेत. तेरा पुरस्कार आम्ही दिले राष्ट्रीय एकात्मता आणि एकवीस पुरस्कार जे आहेत आम्ही दिलेले महाराष्ट्र आयडियल. त्या महाराष्ट्रातील आपली भावना ठेवून महाराष्ट्रासाठी आपण काहीतरी करावं असं ज्या लोकांना स्वतःला वाटतं की आपण मी महाराष्ट्राला आयडियल म्हणजे याच्यासाठी आयडियल की त्यांनी आपले पगार स्वतःची पूर्ण देऊन टाकलेले, असं केलं की काही विद्यार्थ्यांसाठी स्वतःचे पैसे दिले आपल्या तनखातून, वृक्षारोपण केले, अनेक महिलांना आपल्या पायावर उभं केलं, अनेक महिला आहेत ना स्वयंरोजगार, आम्ही महिलावर जास्त भर टाकलं होतं यावर. आणि निवड समितीचे अध्यक्ष आमचे हिवराडे सर यांच्याबद्दल मला एवढं म्हणायचं की हिवराडे सरांनी खरंच न्याय दिला सगळ्यांना, सगळं समाजाचं हे केले आणि आज खूप अत्यंत चांगलं सलीम सारंग सर जे आहे मौलाना आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य आहे आणि त्यांच्या माध्यमातून आता येणाऱ्या काळात नक्की तुम्हाला भविष्यात येणाऱ्या दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबरपर्यंत मला असं वाटतं ऑक्टोबरच्या महिन्यात बहुतेक जे महाराष्ट्रातील अनेक बेरोजगारांना काहीतरी सहयोग म्हणून निधी गव्हर्नमेंटकडून देण्यात देण्यात येत आहे पैशाची. आणि आज विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी ते आई वडील शिक्षणासाठी फीससाठी परेशान असतात, त्यांना स्वतःचा विद्यार्थ्यांना कुठेतरी न्याय भेटावं, कुठेतरी त्यांनी शिकल्यानंतर आपले पैसे परत देऊ शकतो असं लोन मौलाना आझादकडून दिलेले आहे. त्याचप्रमाणे अनेक मुलांचे त्यांनी काम केलेले आणि खरं म्हणलं तर आज एक चांगल्या पद्धतीनं परभणीत येऊन आम्ही मुंबईसारख्या महाराष्ट्राची राजधानी आहे इथं कार्यक्रम घेतला आणि अतिसुंदर कार्यक्रम झाला आणि लोक खूप महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातून अलग अलग वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यातून आलेले, मला अत्यंत खुशी होती आणि मला हे वाटतं की स्वतंत्र आपण भारत झालेले आहे. आता आता आपण तुम्ही विचारलं की हिंदू मुस्लिम जे म्हणतात, संस्कृती हिंदू मुस्लिम मुस्लिम म्हणजे महाराष्ट्राची जी संस्कृती छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले आणि शेख म्हणून त्यांच्यासोबत आणि या पद्धतीने जे काम केले बाबासाहेबांनी, विचारायला आपलं विचार करा की आपल्या महाराष्ट्रातील बाबासाहेब जे संविधान लिहिलं महाराष्ट्रात इंडियाचा, ते संविधान लिहिणारे पायगुण मुंबईतील त्यांनी एका लेटा खांबाखाली शिकून त्यांनी महाराष्ट्राला आपल्या देशाला संविधान दिलं. तर आम्हाला आज अभिमान वाटतो की बाबासाहेबांना ज्या लेटाखाली खांबाखाली इथं येऊन त्यांनी महाराष्ट्रात हे केलेले, त्या महाराष्ट्रात आम्ही पण आहे आणि महाराष्ट्र नावाचा आमचा पेपर आहे महाराष्ट्र मीडिया, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आम्हाला नक्की आम्ही जे महाराष्ट्र नावाचा आमचा पेपर चालतो महाराष्ट्र मीडिया, आणि आमचं हेच हेतू होतं की समाजासाठी काहीतरी आपण करावं या उद्देशाने आपण केलं. आपल्या चॅनल आपल्या माध्यमातून तुम्ही आम्हाला भेट घेण्यासाठी आपणही कष्ट करत आहे की आपण मुंबईतील मुंबईचा म्हणजे कार्यक्रम करता लोक आझाद मैदान म्हणजे हे आझाद असं मैदान नाही, मग आपण म्हणतात की आझाद मैदान, आझाद मैदान म्हणजे इथं अनेक आंदोलन घडलेले आहे. त्या मैदानात आज मराठी पत्रकार संघ आहे आणि मराठी पत्रकार संघ आणि मराठी पेपर त्या माध्यमातून आज जे कार्यक्रम होतो ते नक्कीच खरंच आम्ही भाग्यवान आहे. सलीम सारंग साहेबांच्या अध्यक्षस्थानी कार्यक्रम झाला आणि खरंच सलीम सारंग साहेब कुठेही धर्म जात बघत नाही, ते सर्व समाजासाठी काम करतात. पवन निकम आमच्या सर्व समाजासाठी काम करतात, युराडे सर काम करतात. पवन निकम जे आज कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे सलीम भाई म्हणून एक दुसरे लातूरचे शिक्षक आहे, ते फार ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतात आणि अनेक हिरे शोधण्याचं काम त्यांच्या मार्फत लातूरचे जे जे हिरे आहे आम्ही त्यांच्या माध्यमातून पण आम्ही बघतात कोणते शिक्षक आहे ते आम्ही आम्हाला ते बिलकुल सहयोग करतात आणि हे सगळ्यांना सहकार्यामुळेच होतं कार्यक्रम. आम्ही काही एवढे मोठे नाही, आता क्लिअर सांगायला काय हरकत नाही, आम्ही एक दुसऱ्याला सहकार्य करतो म्हणूनच आम्ही हा कार्यक्रम करू शकतो. आणि आज महाराष्ट्राचे अभिमान आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले संस्कार आपण नेहमीच पाळू आणि एवढंच बोलतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
Thank.